नमस्कार, मी मुक्ता गोडबोले. येत्या 15 ऑगस्ट रोजी Yugapravartak Chhatrapati हे नरहर कुरुंदकरांच्या प्रकाशित, अप्रकाशित, असंग्रहित अशा 12 लेखांचं पुस्तक प्रकाशित करत आहोत. 600 रुपयांचं हे पुस्तक 15 ऑगस्टपर्यंत सवलतीत फक्त 450 रुपयात घरपोच मिळेल. आत्तापर्यंत नोंदवली नसेल तर आपली प्रत आजच जरूर नोंदवा. आता प्रकाशक म्हणून पुस्तकाविषयी थोडंसं. छत्रपती शिवाजी महाराजांचं आयुष्य 50 वर्षाचं, त्यातील राज्यकर्ता म्हणून लाभलेला काळ साधारण 30 वर्षांचा. या वर्षांमध्ये महाराजांनी जनतेचे राज्य निर्माण केले. अर्थात शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाचा अभ्यास म्हणजे जनतेत आत्मविश्वास निर्माण करणाऱ्या एका चारित्र्यवान युगप्रवर्तक नेत्याचा अभ्यास असतो. कोणत्याही राज्यकर्त्याच्या जीवनातले रोमांचक प्रसंग लक्षात राहणे त्या मानाने सोपे असते. कुरुंदकर म्हणतात त्याप्रमाणे छत्रपतींच्या आयुष्यातली पहिली रोमांचक घटना म्हणजे अफजल खान वध. त्याआधी 29 वर्षांचा नाट्यशून्य काळ आहे. आग्र्याहून सुटका ही शेवटची रोमांचक घटना. त्यानंतरही जवळजवळ नाट्यशून्य अशी 14 वर्षे आहेत. राष्ट्राची उभारणी चिवटपणे, सातत्याने, दीर्घकाळ सामान्य घटनांमधून होत असते. सत्य समजून घ्यायचे तर नाट्यमय घटनांमध्ये असणारी गुंतागुंतीची रुक्ष गद्यमय कहाणी महत्त्वाची असते. अशा या राज्यकर्त्याचा डोळसपणे केलेला अभ्यास, त्यावरचे विवेचन, वैचारिक मांडणी या पुस्तकातील हे 12 लेख कुरुंदकरांच्या परिप्रेक्ष्यातून आपल्यासमोर येतात. हे लेख साधारण 1960 ते 80 या काळात लिहिले गेले आहेत. त्या काळात असलेली अभ्यासाची उपलब्ध साधने, संशोधित माहिती, त्यावेळच्या समाजाची मानसिक जडणघडण या सर्वांच्या आधारे हे लेख प्रस्तुत होतात, याची नोंद वाचकांनी घ्यायला हवी. कुरुंदकरांची अभ्यासू समीक्षात्मक प्रवृत्ती व वैचारिक खोली लक्षात घेता प्रत्येकच लेख निराळ्या कारणासाठी वाचनीय ठरतो. narhar कुरुंदकरांचे शिवाजी महाराजांच्या आयुष्याशी निगडीत काही प्रकाशित, अप्रकाशित, असंग्रहित असे हे लिखाण Yugapravartak Chhatrapati या पुस्तकाच्या स्वरूपात वाचकांच्या हातात देताना अर्थातच आनंदाची आणि समाधानाची भावना आहे. धन्यवाद.